नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी आहे खामशेत या ठिकाणी. खामशेत या ठिकाणी जय जवान जय किसान शेतकरी राजा ग्रुप. खरंच मावळ तालुक्यामध्ये ह्या अ, ग्रुपची चर्चा चालू आहे. सध्या ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन गो गायीची सेवा करू, म्हणजे गायला स्वतः पूजन पूजन म्हणजे गायला पुजतात ते प्रत्येक गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या ज्या गाया आहेत त्यांना. आणि प्रत्येक त्यांनी त्यांचं काम अ, जे शिवनेरी शिवनेरी किल्ल्यावर जाऊन त्यांनी स्वतः वृक्षारोपण वृक्षारोपण केले आहेत. आणि असे प्रत्येक ठिकाणी म्हणजे जे गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्याला त्यांनी भेटी देऊन तिथं वृक्षारोपण क- केलं आहे. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी झाड देतात आहे, म्हणजे झाड म्हणजे ते झाड अ, लावण्यासाठी देतात ते का त्यांचं ते पूर्ण त्यांना पालनपोषण करण्यासाठी तिथल्या ज्याला देऊन त्याच्यासाठी त्याचं संगोपन करण्यासाठी सांगतात ते. आपण जाणून घेऊयात. आपल्याबरोबर अ, आपल्याबरोबर राजाराम विठोबा आसवले आहेत, संस्थापक अध्यक्ष हे अ, शेतकरी राजा ग्रुपचे. आपण जाणून घेऊ. बाबा, काय सांगू शकता, तुमचं हे जे ग्रुप आहे हा क- कशाबद्दल कसा काम करतो म्हणजे हा तुमचा ग्रुप?
हा आमचा ग्रुप आहे, हा शेतकऱ्यांच्या जय जवान जय किसान शेतकरी राजा ग्रुप म्हणून मावळ तालुक्यात आम्ही स्थापन केला. केवळ जवानांचं स्मरण घेऊन आणि किसानांचं म्हणजे कष्ट करणारे शेतकऱ्यांचं स्मरण घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शेवटचं म्हणजे अशा प्रकारचा आम्ही हा ग्रुप स्थापन केला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला एक झाड आम्ही देतो. ते झाड उपलब्ध होण्याचं कारण आमच्याकडे असं आहे की कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं वर्षश्राद्ध असेल किंवा कोणाचे घरभरणी घरभरणी असेल, अशा प्रकारच्या माध्यमातून आम्ही काही लोकांना आवाहन करतो. त्यानंतर ती लोक आम्हाला झाडं उपलब्ध करून देतात. अशा पद्धती जे जे मान्यवर आम्हाला मिळतील ते आणि आमचा ग्रुप आता पन्नास एक पन्नास एक लोकांचा आमचा ग्रुप तयार झालेला आहे आणि हा पुढच्या काळामध्ये आम्ही सुद्धा हा काम करणार आहोत. पुढच्या येणाऱ्या जोपर्यंत आमचा ग्रुपचं माणूस आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर एक झाड आपलं आंब्याचं द्यावा. कारण आंब्याचंच का की ते आंब्या प्रत्येक पाच वर्षांनी किंवा चार वर्षांनी त्या कुटुंबामध्ये त्या आंब्याचं झाड फळ देणार आहे आणि ते फळ त्या शेतकऱ्याला ते मिळावा. कारण आतापर्यंत भरपूर झाडं लागली गेलेली आहेत, लावलेली पण आहे, वृक्षारोपण सगळं केलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये आमचा संकल्प हा आम्ही वेगळा घेतलेला आहे.
बाबा, तुम्ही प्रत्येक गावात जाऊन गायीची पण गोपूजा करता.
आम्ही एक गाव एक झाड एक शेतकरी ही संकल्पना गेले एक वर्षभरापर्यंत राबवत आहोत. आता इथून पुढं दोन हजार सव्वीस मधून आमचं पुढं असा माणूस आहे की पाच गाया माता हे प्रत्येक महिन्याला एका गावामध्ये जाऊन पाच गायांचं पूजन करून पाच शेतकऱ्यांना ही झाडं, गाया मालकांना आम्ही पाच झाडं देणार आहोत. अशा प्रकारचा आमचा पुढचा काम कार्यक्रम आहे.
अजून आपल्या बरोबर सचिव आहे शंकरराव गायकवाड. नमस्कार बाबा, तुम्ही ह्या ग्रुपचे सचिव आहेत, काय सांगू शकता बाबा तुम्ही?
रामकृष्ण हरी. मी प्रथमतः गोमाता, धरणी माता आणि आपल्या घरातली आई ही माता, ह्या तिन्ही मातेचा संगम धरून आम्ही भंडारा डोंगर येथे आमच्या ग्रुपचे सर्व पन्नास सद सदस्यां सर्व सदस्य धरून आम्ही ग्रुपची स्थापना केली. या स्थापनेनंतर आम्ही भंडारा डोंगर येथे एक जून दोन हजार पंचवीस रोजी सर्व महाराज लोक घेऊन त्यांच्या समवेत आम्ही डोंग भंडारा डोंगर येथे सहा झाडे लावण्याचा प्रथम सुरुवात केली. तिथून पुढं कचरेवाडी येथे तीस झाडाचा संकल्प धरून तिथे मोठा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर नवलाख उंबरे येथे तीस झाडं देऊन शेतकऱ्यांना झाडं वाटपाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर उर्श मावळ येथे तीस झाडं देऊन तेथेही हा मोठा कार्यक्रम केला. चौथा संकल्प आम्ही कोंडुडे मावळ येथे सुरुवात अशी केली, पंधरा गोमाता यांचा पूजन करून प्रत्येक गावातील दोन जोडप्यांनी त्या गोमातेचं पूजन केले. आमच्या पाठीमागं कुणी नाही, आम्हाला फक्त सल्लागार सल्ला म्हणून देण्याचे काम आमचे गोरोबा काका समाजाचे अध्यक्ष, पायी वारकरी अध्यक्ष हे आम्हाला फक्त त्यांनी सल्ला देतात. दुसरं सुभाष भाऊ धामणकर आमच्या समवेत आहेत. अशी जाणती मंडळी आमच्याबरोबर बरीच आहेत, पण ते प्रामुख्याने आमच्याबरोबर नेहमी आम्हाला सल्ला देण्याचे काम करतात आणि इथून पुढे ते असं सल्ला देतील. आम्ही इथून पुढं प्रत्येक गावात जाऊन पाच गाई पाच झाडे असा संकल्प आम्ही राबवत आहोत. इथून पुढे परमेश्वर आम्हाला सद्बुद्धी देवो. आम्ही असा आखा
बाबा मी तुम्ही हे काम करताय, ह्या मागचा म्हणजे तुमचा उद्देश काय? बाबा तुम्ही हे करताय ह्या मागे म्हणजे म्हणजे तुम्हाला सल्ला कोणाचा ह्या मागचा?
हा हे तुम्ही बरोबर बोलला आहात. आम्हाला आमच्या स्नेहांकित आमच्या स्नेहांकित हरिभक्तपरायण संतोष महाराज कुंभार हे गोरोबा काका दिंडी पायी दिंडी समा सोहळ्याचे अध्यक्ष आहेत. ते आम्हाला वारंवार सल्ला देत असतात, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही हे असं करा, तसं करा. त्याच्यानुसार आम्ही प्रत्येक गावात जाऊन पाच गाई आणि पाच झाडे असा अनुग्रह हाती घेऊन आम्ही ही संकल्पना राबवत आहोत. आणि इथून पुढे असं ते आम्हाला सल्ला देतील आणि इथून पुढे आम्हाला ही असा सल्ला राहू असे मी परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
बाबा, पण मी काय बोलतो की तुम्ही हे काम करता, आता तुम्ही तुम तुमचं चाळीस पन्नास वय आहे, बरोबर का नाही?
हम्म.
हे तुम्ही जे कशासाठी करता की जी तुमची जी येणारी नवीन पिढी यांना काहीतरी संदेश काय सांगू शकता?
हम्म. पुढील असा अनुग्रह आमच्या मागच्या मुलांना भेटावा की व काहीतरी आपल्यासाठी हा ग्रुप काम करतोय आणि म्हणून या ग्रुपने असा संकल्प राबवला की व की आमच्यासाठी, आमच्या पुढील पिढीसाठी काही नाही काही मागच्या पिढीनं आमच्यासाठी करून ठेवलंय.
पिढीसाठी
आम्हाला एक झाड दिलं, एक झाड झाड झाडाचा प्रश्न असा आहे की ते सावली देतं आणि ते फळही देतं आणि निस्वार्थपणा, तसं आम्ही निस्वार्थपणाने हे काम करत आहोत. आमच्या सर्व सदस्यांचा हाच संकल्प आहे.
खरंच महाराज, तुमचा परिचय द्या, तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे ही जी आपला परिचय द्या, काय सांगू शकता तुम्ही
नमस्कार, मी सुभाष धामणकर. नुकताच मावळ तालुक्यामध्ये एक चांगल्या विचाराचे शेतकरी वारकरी एकत्र येऊन गेल्या वर्षभरापासून एक शेतकरी राजा ग्रुपची स्थापना केलेली आहे की त्या माध्यमामधून संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला झाड कसं मिळेल, त्याचं संगोपन कसं होईल आणि वृक्ष लागवड होऊन त्याची व्याप्ती कशी वाढेल अशासाठी हा संकल्प केला. आणि त्याचबरोबर गायी पूजनाचा देखील की गायीचं महत्व असेल, गायीचे फायदे असतील ते पटवून देऊन गायीची पूजनाचा देखील कार्यक्रम गावोगावी घेण्याचा संकल्प केला आहे. या ठिकाणी मला आनंद वाटतो सांगण्यासाठी की हा सर्व कार्यक्रम करत असताना हे जे काही शेतकरी ग्रुपचे आमचे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व सदस्य असतील, यांना मार्गदर्शन करण्याचं काम, सल्ला देण्याचं काम गोरव काका दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष असतील आमचे हरिभक्तपरायण संतोष महाराज कुंभार हे वेळोवेळी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात, सल्ला देतात व त्यानुसार आम्ही सर्व तालुक्यामध्ये वृक्षारोपण लागवडीचा कार्यक्रम करत आहोत.
ह्या मागे? म्हणजे कुठंच काही हे नाही, फक्त हे तुम्ही तुमच्या तुमच्या याने हे करता ना, म्हणजे
हो, असं पाहिलं तर प्रत्येक संघटनेमागं कुणीतरी असतं असं सम- लोकांचा समज असतो, पण आम्ही करताना असं ठरवलं की बिगर राजकीय परिस्थितीमध्ये कुठलंही राजकारण न आणता हा ग्रुप तयार केलेला आहे. आम्हाला कुठलंही राजकीय पाठबळ नाही, आम्ही घेणार पण नाही असं देखील ठरलेलं आहे. आम्ही आमच्या स्व स्वखर्चाने हा कार्यक्रम पार पडत असतो.
पण खूप छान आहे, म्हणजे तुम्ही झाडं देता आणि गायीची सेवा करता. झाडं दिली तर आज ना उद्या ती फळं देणारच आहे.
हो हो हो
गायीची सेवा ही आईची सेवा आहे. म्हणजे तुम्ही खरंच समाजामध्ये तुमचं ह्या म्हणजे जे करतात ते यांच्या कामाची चर्चा पण चालू आहे, म्हणून तर मी खास तुमच्यासाठी भेटायला आलो की तुमचं कार्य काय ही मला माहिती झाली पाहिजे.
हो हो.
म्हणजे झाडं आणि गाय ह्याविषयी तुम्ही महाराज काय सांगू शकता? यांनी आज जे आपल्याला माहिती दिल्याबद्दल तुम्ही काय आपल्याबरोबर संतोष महाराज कुंभार आहे. महाराज, काय सांगू शकता या शेतकरी राजा ग्रुप बद्दल तुम्ही?
खूप आनंद होत आहे. आज मावळ तालुक्यामध्ये जय जवान जय किसान शेतकरी राजा ग्रुप दोन हजार पंचवीसला स्थापन झाला आणि स्थापन होऊन त्यांनी एक चांगला एक संदेश देण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत असताना माझ्याकडे विचारणा झाली, आम्हाला झाडं लावायची. मी सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी या युक्तीप्रमाणे तुकाराम महाराज भंडारा डोंगर या ठिकाणी आपण प्रथमतः पावसाची सुरुवात होत असताना सात जूनला पाऊस सुरू होतो आणि त्या सात जूनला आपण भंडारा डोंगरावरती सात झाडं लावावी आणि त्यांचा संकल्प घेऊन त्यांनी भंडारा डोंगर या ठिकाणी झाडं लावण्याचा कार्यक्रम केला आणि त्या सात जूनच्या झाडं लावण्यामध्ये त्यांचे सर्व अठ्ठेचाळीस ते पन्नास शेतकरी वारकरी आणि त्यांच्याबरोबर असणारे काही आम्ही वारकरी मंडळी जाऊन भंडारा डोंगर या ठिकाणी सात जूनला झाडं लावली. नंतर त्यांनी प्रत्येक गावातले शेतकरी वारकरी यांच्या बांधावरती शेताच्या घराच्या समोर एक आंब्याचं झाड देण्याचा त्यांनी एक संकल्प केला आणि त्या संकल्प करत असताना शेतकरी राजा ग्रुपचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष राजाराम विठोबा आसवले टाकवे, त्यांच्याबरोबर सचिव असणारे शंकरराव गायकवाड आणि त्यांचे सर्वच सहकारी यांनी चांगला संदेश जाण्यासाठी आमच्याकडे विचारपूस केली म्हणून प्रत्येक गावामध्ये त्यांचा संदेश गेला पाहिजे म्हणून प्रथमतः त्यांनी खरं पाहिलं तर कचरेवाडी या ठिकाणी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये तो कार्यक्रम आयोजित केला आणि त्या गावामध्ये चांगला संदेश गेला. जवळजवळ पस्तीस एक झाडं त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला वाटली, वारकऱ्याला वाटली आणि स्वतः सुद्धा सर्व ग्रुपने आम्ही शाळेच्या समोर त्या झाडे लावण्यामध्ये सर्वजण सहभागी होतो. त्या ठिकाणाहून त्यांनी वर्षी या ठिकाणी आमचे सुभाष भाऊ धामणकर अतिशय कष्टकरी शेतकरी वारकरी असणारे, तळमळ असणारे, त्यांनी सुद्धा माझ्या गावामध्ये सुद्धा येऊन आपण झाडं वाटप करावी, त्या ठिकाणी जाऊन सा झाडं वाटप केली. श्रीराम मंदिर असणारे नवलाख उंबरे या ठिकाणी श्रीराम मंदिराच्या मंदिरामध्ये जवळजवळ तीस पस्तीस वारकऱ्यांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सुद्धा आंब्याची झाडं, आणि आंब्याची झाडं नुसती छोटी नाही तर पाच फूट सहा फूट असणारी अशी झाडं प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी संदेश देऊन हे झाड लावलं पाहिजे, त्याचा खड्डा कसा असावा, त्याचं झाड जगवणं कसं असावं, आपल्या मुलाला जसं जगवतो असं त्या झाडाला आपण चांगला जीव लावावा आणि ते झाड जगणार की त्याला तुम्ही पाणी घालता का नाही हे आम्ही पाच सहा महिन्यांनी नक्की त्याचं निरीक्षण करणार आहोत, असा संदेश शेतकरी राजा ग्रुपच्या वतीने राजीव भाऊ आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी दिला.
त्यानंतर त्यांनी की नुसती झाडं तर देऊच आपण, ज्यांनी ज्याची मागणी त्या त्या ठिकाणी त्यांनी ती झाडं देण्याचा संकल्प केला. जवळजवळ मला माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तीनशे चारशे झाडं त्यांनी अनेक शेतकऱ्यांना वारकऱ्यांना दिली आहेत. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये असणारं गोमित्र असतं, शेण असतं, आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी एक गाय सांभाळली पाहिजे, त्याचं पालनपोषण केलं पाहिजे. ह्या युक्तीने त्यांनी उर्शी या ठिकाणी आपल्या धामणकर मा माळा आहे, त्या माळ्यामध्ये एक चांगला सुंदर असा कार्यक्रम घेऊन गोमातेचं पूजन केलं. आणि ते पूजन करत असताना सात गायांचं पूजन करून ते सर्व सात गायाचे जे मालक आहेत वारकरी शेतकरी, त्यांना सुद्धा झाडं त्या ठिकाणी दिली. आणि तो मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करत असताना तो कार्यक्रम आयोजित करत असताना आज मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी झाडं सुद्धा वाटप झाली. आणि गोमाता ही खरं पाहिलं तर आपले तेहतीस कोटी देव असणारी माता आहे. त्याचं जे असणारं गोमित्र असन, शेण असन किंवा दूध असन, हे पवित्र मानलं जातं.
बरोबर. महाराज, तुम्ही म्हणता शेतकरी आणि वारकरी, खरंच दोन शब्द तुम्ही खूप योग जुळलाय त्यांचा, शेतकरी आणि वारकरी.
मी अजून सांगेन की शेतकरी, वारकरी आणि देशावरती जे आपले जवान आहेत हे जर असेल तर नक्की देश पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
आणि महाराज, तुम्ही अण्णा हजारेंची पण जाऊन भेट घेतली, म्हणजे जे स्वतः काय सांगू शकता अण्णा हजारेंविषयी तुम्ही त्यांच्याशी?
अण्णा हजारांनी एक त्याग करून जीवनामध्ये जवळजवळ माहिती माझ्या माहितीप्रमाणे सतरा वर्षी घर सोडलं आणि त्यागाची भूमिका घेऊन देशाला चांगला संदेश गेला पाहिजे, वारकरी असेल शेतकरी असेल यांच्यासाठी त्यांनी चांगलं काम केलं आणि एक समाजसेवक म्हणून त्यांनी जे काम केलं त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आमच्या मावळ तालुक्यामधून शेतकरी राजा ग्रुपचे सर्व पदाधिकारी आम्ही स्वतः गेलो होतो.
खरंच तुमचं म्हणजे तो शेतकरी राजा ग्रुप आहे, म्हणजे ज्यांनी देशासाठी काहीतरी बलिदान दिलं, तुम्ही त्यांच्या खरंच त्यांचे गाठ घेऊ गाठ घ्यायला गेले स्वतः, म्हणजे म्हणजे ज्यांनी काहीतरी केलं, तुमचा अजेंडा कसा, म्हणजे खरंच म्हणजे जो काहीतरी आपण देशाचं काहीतरी लागतोय.
देशासाठी ज्यांनी खरं पाहिलं तर अहोरात्र काम करून त्याग केला की घरदार सोडून एक ठिकाणी तिथं जाऊन चांगल्या देशामध्ये आपला शेतकरी राजा असेल किंवा आपला वारकरी असेल, जे जवान जे किसान आणि देशावरती जे जवान काम करतात, कारण की अण्णा हजारे हे स्वतः मिलिटरीमध्ये होते आणि मिलिटरीमध्ये काम करत असताना त्याचा अनुभव देशाला काय करायचं हा संदेश आपल्या सर्व शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना, देशाच्या जवानाला चांगल्या प्रकारे गेला पाहिजे हे हेतूने त्यांनी जे काम केले. आणि म्हणून आमच्या मावळ तालुक्यामधून एक सहल आम्ही काढली आणि ती सहल वारकरी शेतकऱ्यांची काढत असताना प्रथमतः अण्णा हजारांची भेट घेण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो. त्या ठिकाणी अण्णा हजारांनी चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचे दर्शन झालं, भेट झाली आणि त्यांनी आम्हाला चांगला संदेश सुद्धा दिलेला आहे.
तुम्ही म्हणता सहल काढले म्हणजे तुमचं अजेंड म्हणजे कसं काय तुमचं म्हणजे सहल काढली तुम्ही कुठे कुठे काय म्हणजे?
आम्हाला वाटलं अण्णा हजारेच्या नंतर निळोबाराय त्याच ठिकाणी बाजूला असल्यामुळं एक संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे शिष्य असणारे निळोबाराय यांच्या तिथे जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन घ्यायचं. <clears throat> त्यानंतर आम्ही आळेफाटा या ठिकाणी एक रेडा, रेडाच्या मुखातून वेद बोलवले ज्ञानेश्वर महाराजांनी. वेद बोलवत असताना तो संदेश अख्ख्या जगाला गेलेला आहे आणि तो जगाला गे जाणारा संदेश एक जनावरांनी जो संदेश दिलाय, रेड्याने संदेश दिलाय, त्याचं सुद्धा दर्शन घेण्याचं भाग्य आमच्या सर्वांच्या नशिबी होतं. त्यानंतर आम्ही ओझर आपले गणपती बाप्पाचं दर्शन हो या हेतूने ओझरला आम्ही जाऊन दर्शन सर्वांनी घेतलं. त्या ठिकाणी आम्हाला आरती मिळाली. आरतीनंतर सकाळी अभिषेक झाला, पुन्हा सकाळी आमचं दर्शन झालं, आरती झाली आणि त्यामधून छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती आणि आज खरं पाहिलं तर महाराष्ट्राला ज्यांनी तारलं आणि जो चांगल्या प्रकारे आपला मराठी समाज जागृतपणे राहिला त्यांचं सुद्धा आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. त्या ठिकाणी जाऊन हरिभक्तपरायण गोपीचंद महाराज कचरे यांचं प्रवचन व्हावं, अन्नदान ज्ञानदान आपण म्हणतो आणि वृक्षारोपण त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे.
म्हणजे जिथं जिथं तुम्ही दिले तिथे तिथे तुम्ही झाडे ही दिलीच ते.
नक्कीच आम्ही ज्या ठिकाणी गेलो, देवस्थानच्या ठिकाणी गेलो, समाजसेवकच्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी एक झाड आमचं लागलं पाहिजे आणि ते झाड सुद्धा फळाचं सावली देणारं झाड हे लागलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे ते तुम्ही म्हणजे तुम्ही शेतकरी राजा जय जवान जय किसान शेतकरी राजा ग्रुप जिथं तुमचं य- योगदान आहे म्हणजे तुम्ही गेला तरी तिथं तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही सहल काढले म्हणजे सहल ठिकाणी अं, छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी, शिवनेरी किल्ला, इकडे तुम्ही प्रत्येक ठिकाणी झाड दिलं, पण ते झाड देऊन त्याला त्याचं संगोपन कसं करायचं हे पण त्यांना तुम्ही सांगितलं, झाड जगलं पाहिजे.
नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा पूर्वी सुद्धा झाडं आहेत आणि म्हणून आम्ही जे दिलेलं झाड आहे हे नक्कीच त्यामध्ये एक सहभागी करून त्यांनी घेतलेलं आहे.
आपला पण तुमचा मोलाचा वाटा तिथे.
मोलाचा वाटा एक झाड दिलं म्हणजे तिथे एक तर आमची काहीतरी भर पडली मावळ तालुक्यामधून आणि त्यांनी सुद्धा पूर्वीची झाडी जगवली, असंच हे झाड नक्की ते जगवणार.
पुढचं अजून तुम्ही म्हणता शिव छत्रपती शिवाजी म्हणजे शिवनेरीवर गेले नंतर
नंतर आम्ही त्या ठिकाणी शिवनेरीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही दुपारची वेळ झाली होती आणि ती वेळ होत असताना सोमवार होता आणि आमचा अजेंडा होता की एक शंकराचं स्थान आहे म्हणून भीमाशंकर या ठिकाणी जाऊन सर्वजण त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेऊन रात्री आम्ही आमच्या प्रत्येकाच्या घरी आलो. असा दोन दिवसाची आमच्या हा वारकऱ्यांची सहल होती.
खूप छान.
आणि माझा संदेश असा आहे हे सर्व जेवढे जिल्ह्यामध्ये तालुक्यात ह्या तालुक्यांनी सर्वांनी असा हा कार्यक्रम करावा की झाड हे खरं पाहिलं तर आज प्रदूषण जर टा टाळायचं असेल तर झाड नक्कीच लावलं पाहिजे प्रत्येकाने आणि गाई ही प्रत्येकाच्या घरात पाहिजे. हा संदेश मावळ तालुक्यातून जर प्रत्येक तालुक्याला गेला तर नक्कीच राज्याला आणि देशाला त्याचा,
कारण की आपण तर बघतोय शहरीकरण होत चाललेले, पूर्ण शहरीकरण होत चालले, झाडं कटिंग होत चाललेली, जिकडे तिकडे बिल्डिंग इन घरं होत चाललेली, बरोबर का नाही? हा.
माणसाला जी गरज लागते ती खरी ऑक्सिजन आहे. आपण पाहिलं दोन हजार एकोणीस वीसला कोरोना आला होता, ऑक्सिजनचे बाटले जे बाटले मिळत नव्हते, परंतु फुकट देणारं जे आपलं झाड असतं ते ऑक्सिजन आपल्याला देतं आणि त्या झा झाडाचा आपण त्याच्यावरती आपण जीवन आपलं जगतोय. आणि म्हणून कुठंही कचरा आपल्याला जर दिसला तर स्वतःने तो उचलला पाहिजे, कुठेही प्रदूषण होता कामा नये. म्हणून प्रत्येकाने हे झाड जर लावलं तर त्याचा उपयोग नक्कीच इतरांना सुद्धा होईल आणि त्याचा संदेश आपल्या देशाला चांगल्या प्रकारे जाईल. आणि आपल्या देशामध्ये असणारे वारकरी शेतकरी आणि जे जवान सीमेवरती काम करतात यांचं नक्कीच आपण सर्वांनी जर पालन केलं तर नक्कीच देश पुढे जाईल. शेतकरी जर असला त्याच्यातून अन्न मिळेल, वारकरी असला तर चांगला त्याचा संदेश जाईल, ज्ञानदान होतं, अन्नदान होतं. आणि तिसरं जवान जे आपल्या देशाचे संरक्षण करतात त्याचे संरक्षण ते करत असताना रात्रंदिवस आपल्यासाठी ते काम करतात, त्याचा सुद्धा आपण सर्वांनी आदर ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे, तर नक्कीच देशाला त्याचा फायदा होईल, उपयोग होईल, अशी आमची ही भावना आहे. आणि या भावनेतून आपण सुद्धा पत्रकार हा संदेश आपल्या माध्यमातून सुद्धा इतरांना जर गेला तर नक्कीच त्याचा फायदा देशाला होईल.
खरंच तुमचा जो श- जय जवान जय किसान शेतकरी राजा ग्रुप बद्दल आमच्याशी केलेल्या चर्चेबद्दल धन्यवाद. कारण की तुमचं हे जे कार्य आहे खरंच मोलाचं कार्य आहे. झाड झाड म्हणजे ऑक्सिजन देतं. एक झाड लावलं तरी ते फळ पण देतं, ऑक्सिजन पण देतं. म्हणजे त्याच्यात फक्त तुम्ही लावा आणि ते नंतर तुम्ही जगवा, तुम्हाला त्याचा फायदाच आहे. खूप छान, खरंच तुम्ही अं, म्हणजे हे जे काम करता हेच तुमचं काम आमच्या माध्यमातून अं, समाजाला पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. धन्यवाद.
रामकृष्ण रामकृष्ण.